बाहेर पाऊस पडत आहे, मस्त पावसाळी वातावरण आहे, त्यामध्ये काहीतरी कुरकुरीत खायची इच्छा होती. आज आपण बनवूयात खूप सारे लेअर असणारी खारी शंकरपाळी. तीन वाटी मैदा घेऊया. हे आपली रेग्युलर घरातली वाटी घेतलेली आहे मी. हे बेसन घेतलेलं आहे, दोन चमचे बेसन टाकलेलं आहे. जिरे अर्धा चमचा, तीळ अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, कलोंजी अर्धा चमचा, मीठ टाकूया चवीनुसार. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता एक वाटी मैदा असेल तर दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तर मी तीन वाट्यांसाठी सहा चमचे तेल घेतलेलं आहे आणि थंड घेतलेलं आहे. हे याच्यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे. सहा चमचे तेल बरोबर घ्यायचं. आता हे थोडं मिक्स करून घेऊया. चोळून चोळून मिक्स करायचं. तेल सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. पिठाला तेल व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपण सामोसा वगैरे पीठ मळतो त्या पद्धतीने घट्ट गोळा मळून घ्यायचा. थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचा. पिठाचा गोळा मळून झालेला आहे आणि घट्ट मळलेला आहे असा. आता हा आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. चपातीपेक्षा साधारणसा मोठा गोळा घेतलेला आहे आपण चपातीला घेतो त्याच्यापेक्षा. आता हा आपण लाटून घेऊयात. साधारणशी लंबगोल आकारामध्ये लाटलेली आहे मी आणि अशी पातळ लाटलेली आहे. आता ह्याच्यावर आपण तेलाचा हात फिरून घेऊया. तेलाचा हात सर्वत्र काठापर्यंत पसरून घ्यायचा. आता याच्यावर मैदा टाकून घेऊया. आता आपण पारीची घडी घालायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची. आता जो घडीचा भाग आहे त्याला पुन्हा तेलाचा हात पसरून घ्यायचा. पुन्हा याच्यावर मी मैदा टाकत आहे. आता पुन्हा याची घडी केलेली आहे. असं चौकोनी आकारामध्ये आपलं पारी झालेली आहे ही. आता ही मी लाटून घेत आहे. पुन्हा ही लांबट आकारामध्ये लाटून घेतलेली आहे. आता ह्याला तेलाचा हात पुन्हा एकदा पसरून घ्यायचा. पुन्हा याच्यावर मैदा टाकूया. मैदा पण पसरून घेतलेला आहे. पद्धतीने फोल्ड करून घेऊया. तर मैदा आणि तेल लावल्यामुळं हे चिकटत नाहीत आपले लेयर एकमेकांना, व्यवस्थित आहे तसेच लेयर राहतात. तर ह्याची मी अशी साधारण पट्टी करून घेतलेली आहे. आता ही पट्टी पण आपण लाटून घेऊया. लांबट आकारामध्ये पट्टी लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटायची. साधारण अशी जाड केलेली आहे ही. आता ही कट करून घेऊया. काठ ह्याचे कापून घेतलेले आहेत. आता हे असे लांबट आकारामध्ये कापून घेऊया शंकरपाळी. इतक्या साईजमध्ये कापलेले आहे आणि हे लेयर असे छान आलेले आहेत. तर हे सगळे कापून घेते मी.
कापून घेतलेले आहेत अशा लांबट आकारामध्ये पट्ट्या, तळून घेऊयात आता या. तेल मध्यम तापवून घ्यायचं, खूप जास्त कडकडीत नाही तापवायचं, मध्यम आचेवर तळून घ्यायच्या या. खूप जास्त एका वेळी घालायच्या नाहीत, कारण या थोड्याशा सुटतात, फुलतात थोड्याशा, त्यामुळे अगदी कमी घालायच्या. त्यांना तळण्यासाठी जागा ठेवायची, गर्दी केली तर व्यवस्थित तळणार नाहीत. त्या मध्यम आचेवर मी तळून घेत आहे. शंकरपाळी लेअरवाली आहे त्या, त्यामुळे थोडासा वेळ लागतो भाजायला, आतपर्यंत भाजल्या पाहिजेत त्या, म्हणून मंद आचेवर भाजून घ्यायच्या. मुलांना पण संध्याकाळी काहीतरी खायला पाहिजे असतं, तर ह्या करून ठेवल्या तर खूप इझी पडतं मुलांना द्यायला, टेस्टी पण लागतात मुलांच्या आवडीच्या. संध्याकाळी चहाबरोबर खायला अगदी छान लागतात. शंकरपाळ्यांना सोनेरी रंग आलेला आहे, तर आपण या काढून घेऊया. या गरम असतात त्यामुळे अजून थोड्याशा बाहेर काढल्या तरी गरम राहतात आणि थोड्याशा भाजल्या जातात. आता या मी काढून घेते. मस्त दिसत आहेत, लेअर पण भरपूर सुटलेले आहेत. सर्व शंकरपाळी तळून घेतलेले आहेत. तीन वाटी मैद्यापासून भरपूर साऱ्या शंकरपाळी आपल्या तयार झालेल्या आहेत. मस्त अगदी खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहेत.